मित्रांनो, हे आहे कराड तालुक्यातील आणे हे गाव. नदी किनारी वसलेलं, शेतीप्रधान, हिरव्यागार शिवाराने सजलेलं, परंपरा आणि संस्कृती जपणारं गाव. इथं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे, एकत्रितपणा, भक्तिभाव आणि देवावरचा दृढ विश्वास. आणि आज या गावामध्ये घडणार आहे एक खास सोहळा, तो म्हणजे जोतिबाचा जागर. मला सांगा, आता जो ज्योतिबाला नैवेद्य आणलाय तुम्ही, त्या नैवेद्यामध्ये काय काय आणलं जातं ते सांगा जरा.
धपाटी, दहीभात, उसळ, वडी, भजी, भाज्या, इतर सर्व भाज्या, कडाकणी.
हे ना?
हा.
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Patil. आज आपण आहोत कराड तालुक्यातील आणे या गावामध्ये आणि आज इथं आहे जोतिबाचा जागर. आणि त्यासाठीच मित्रांनो काल मला या माऊलींचा कॉल आला, दादासाहेब माऊलींचा, की उद्या आमच्या गावामध्ये जोतिबाचा जागर आहे आणि उद्या तुम्ही या आणि तो कार्यक्रम आमचा यूट्यूबला दाखवा. म्हणजे एक आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी मला सांगितलं. आणि खरं तर मित्रांनो, गेली काही दिवस ज्योतिबा आमचाही कुळस्वामी असल्यामुळं गेली काही दिवस माझाही प्लॅन होता की डोंगरावरती जायचं जागराला ज्योतिबाच्या, पण ते जाता आलं नाही. आणि खरंच या पवित्र ठिकाणी या मंदिरात मला या ज्योतिबारायाचं दर्शन आणि आशीर्वाद दोन्ही मिळणार आहेत. तर खरंच या दादा माऊली तुमच्यामुळं मी इथं पोहोचू शकलो, तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी पावसाचा म्हणजे काही ठिकाणी पावसाचा हाहाकार माजलेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अनेक गावं पाण्याखाली गेलेली आहेत. शेतजमिनी, शेती आणि जनावरं संपूर्ण बऱ्याच ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहेत. कित्येक जीव, कित्येक तरी जीवांचा बळी त्या पाण्यामध्ये गेलेला आहे. शेतकरी तिथला हवालदिल झालेला आहे. कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत मित्रांनो. तर यासाठी बऱ्याच लोकांनी, आपला सातारा जिल्हा असो, पाट कराड तालुका असो, बऱ्याच लोकांनी मदत तिथं पोहोचवलेली आहे. अजून मदत त्यांना गरज आहे, कारण आता थोड्या दिवसात दिवाळी येते. आपण भले इथं आनंदात साजरी दिवाळी करू, पण तिथं विदर्भातला आपला महाराष्ट्रातलाच मराठी माणूस आहे, शेतकरी आहे, तो हवालदिल झालेला आहे. एका एकाचे संसार सर्व उद्ध्वस्त झालेले आहेत. तर प्रत्येक ठिकाणाहून फुल ना फुलाची पाकळे चालले. आमच्या पाटण तालुक्यामधूनही बरेच समाजसेवक मदत गोळा करत आहेत आणि ती दसऱ्या दिवशी ते तिथं पोहोचवणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हालाही फुल ना फुलाची पाकळी त्या विदर्भातील म्हणा त्या असंख्य लोकांना मदतीची गरज आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर मी खाली दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, कारण आपण लाईव्ह तिथं जाऊन खरंच शहानिशा करून त्या परिवाराला कशाची गरज आहे ती मदत आपण त्यांना पोहोचवणार आहे. तर त्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कारण आपल्या राज्याला आपणच मदत केली पाहिजे, कारण वेळ कोणावरही सांगून येत नाही आणि ही नैसर्गिक आपत्ती आहे ना, हे नैसर्गिक आपत्ती त्यांच्यावरती ओढवलंय ते थोडं आपल्यामुळं कमी होईल. आणि मला वाटतं या ज्योतिबा रायाच्या कृपेने आणि या नवरात्रीतल्या दुर्गामातेच्या कृपेने त्या शेतकऱ्यांना, तिथल्या लोकांना म्हणजे ते दुःख पेलण्याची ताकद मिळावी ही मी ज्योतिबाचरणी आणि नवरात्री त्या दुर्गामातेचरणी प्रार्थना करतो. ज्योतिबाच्या नावानं दुर्गा माता की आधी तुमचं नाव सांगा आणि या गावाविषयी आणि या मंदिराविषयी जरा काही ख्याती आहे, काय माहिती आहे ती जरा सांगा.
धन्यवाद.
बोला.
माझं नाव श्रीरंग देसाई. हे मंदिर दीडशे वर्षापूर्वी कुणी बांधलं हे आम्हाला माहिती नाही, पण हे मंदिर बांधताना ज्योतिबा मंदिराची सेम प्रतिकृती या ठिकाणी उभी केली आणि दीडशे वर्षापासून या ज्योतिबा देवस्थानाची प्रचिती सेम कोल्हापूरसारखी या ठिकाणी येते. ज्या माणसांना कोल्हापूरला जाया जमत नाही त्यांनी इथं दर्शन घेतलं तर त्याचं दर्शन पूर्ण होतं, अशी ख्याती या देवाची आहे. आणि तिथं काय होणे या म्हणीप्रमाणे ह्या ज्योतिबाच्या पांढरीमध्ये अनेक गोष्टी अभूतपूर्वक झालेल्या आहेत. आणि या पांढरीमध्ये जे पूर्वजांनी शिखर बांधायचं काम अपुरं होतं ते एक स्वप्नवत काम या ग्रामस्थांच्या ताकदीतून पूर्ण झालं. आमच्या या छोट्याशा गावामध्ये कुठलाही निधी कुणालाही न मागता लोकांनी उत्स्फूर्तपणे शहाण्णव लाख रुपये या शिखराच्या कामासाठी दिलं. हे शिखराचं काम पूर्ण झालं. हे ज्योतिबाचं मंदिर एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. ज्योतिबाची जी ख्याती आहे त्या ख्यातीला या पंचक्रोशीतील माणसं मानतात. इथं पेरणीचा कौल घेतला जातो आणि कौल घेऊनच प्रत्येक गोष्ट केली जाते.
भले रान पेरणीला आला असलं तरी देवानं कौल दिल्याशिवाय तुमच्याकडे पेरणी
पेरणी होत नाही आणि ही पेरणी आमच्या देवाच्या कौलावरती या पंचक्रोशीमध्ये अवलंबून असते.
आमच्या गावची परंपरा म्हणजे सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर देवाचं दर्शन घेतल्यानंतरच सर्वजण या ठिकाणी चहा पाणी नाश्ता असेल काय करतात.
दर रविवारी आमच्या ज्योतिबाची आरती प्रत्येक रविवारी आरतीलाच उपस्थित असतो.
शिक्षक आहे का तुम्ही? आणे गावचे? हा बोला, काय शिक्षक काय म्हणून सांगाल तुम्ही?
आणेगावचं हे ज्योतिबाचं मंदिर खऱ्या अर्थानं परंपरेनं भरलेलं मंदिर आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आणेगावातील सर्वजण घरटी म्हणायला गेलं तर हरकत नाही की प्रत्येकाचं घरटी एक नवरत्न असतं. या नवरत्नाचं महत्त्व असं आहे की दोन दिवस विना अन्न विना पाणी दोन दिवस देव आपल्या पाठीशी उभा असल्याप्रमाणे बरोबर असल्याप्रमाणे सगळ्यांना वाचवतो आणि तिथून पुढचे राहिलेले दिवस फक्त गोडाचा जो उपवास असतो तो गोडाचा उपवास धरला जातो आणि खऱ्या अर्थाने दैवी शक्तीच म्हणावी लागेल अशा आमच्या आणे गावावरती नेहमी ज्योतिबा राजाची असते. कोल्हापूरचा ज्योतिबा आणि आण्याचा ज्योतिबा याच्यामध्ये तुम्हाला फक्त एकच दिसेल साधर्म्य की एकच की भक्ती आणि शक्तीचं एकमेव साधन आणि एकमेव सामंजस्य इथं आपल्याला बघायला मिळतं ते आण्याच्या ज्योतिबामध्येच.
हा, छान छान.
दर्शनासाठी येतो आम्ही.
बोलणार आहे काय? मला सांगा, तुमच्या गावामध्ये हा एक जागर आणि कोणते कोणते कार्यक्रम होतात आणि त्या कार्यक्रमातलं तुम्हाला कोणता कार्यक्रम आवडतो ते सांगा.
हा, सगळेच कार्यक्रम होतात माऊली. अं, गुढीपाडव्याचा सण जोरात मोठा असतो. गुढीपाडव्याला आमच्या aane गाव, हा गुढीपाडवा हा सण भयंकर मोठा असतो.
म्हणजे तुम्हाला गुढीपाडवा आवडतो म्हणायचा
यात्राच असते आमच्या गावची.
होय ना?
हा.
कोणते कोणते बाळा कार्यक्रम असतात तुमच्या गावात?
यात्रा, गुढीपाडवा, जागर.
तुला त्यातलं काय आवडतं? देवी बसते का तुमच्या गावामध्ये?
हो.
हा, दांड्या वगैरे खेळायला जाते का?
हो. हो.
जाते का?
हो.
आवडतं का नाही मग तुला खेळायला?
हो. हो.
हो हो, काय सांग की मला दांड्या खेळायला आवडतात?
आ, हो.
आवडतात ना? aane या गावामध्ये पारंपरिक कोणते कोणते कार्यक्रम घेतले जातात?
चैत्री पाडव्याला आमच्या गावची यात्रा असते, मोठ्या उत्साहात आम्ही ती पार पाडतो.
हा,
दुसरी गोष्ट, गोकुळी अष्टमीला आमचा सप्ताह देवळात आठ दिवस हरिनाम सप्ताह असतो.
हरिनाम सप्ताह.
ह्या मंदिरात आमची रोज पूजा, रोजचा हरिपाठ हेच कार्यक्रम चालू असतात. भजन कीर्तन सर्व चालू असतं.
कृपा ज्योतिबा रायाची यांच्यावरती कृपा आहेच, पण ही भक्त पण त्याच पद्धतीने सेवा भावानं इथं येत आहेत, दर्शन घेतल्याशिवाय कुठेही कोणतंही काम करत नाहीत. हे एक सर्वात मोठी म्हणजे तुम्ही एक रूढी आणि रीती परंपरा चालू केली ना, ही एक महत्वाची आहे. अशा परंपरा चालीरीती आपल्या गावात पुढच्या पिढीसाठी चालल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. भारी, त्यासाठी मला खूप आनंद झाला याविषयी.
नवरात्र उत्सवाला ज्या वेळेला प्रारंभ झाला त्यावेळेला या ज्योतिबाच्या इच्छेतूनच मला देवानंच बुद्धी दिली की विक्रम पाटलांना फोन करा आणि हा महिमा हे शूटिंग करून संपूर्ण जगात पसरू द्या. तेव्हा विनंतीला मान देऊन Vikram Patil आले. ते आता बऱ्याच लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या, भाविकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, बरंचसं बोलून झालेलं आहे.
मुलाखती घेतल्या.
विनंतीला मान देऊन Vikram Patil आले त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थान समितीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. ज्योतिबाच्या नावानं.
धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.